काय मस्त काटेरी आणि नक्षीदार इथे चकली बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही चकली बनवायसाठी आपण नाही तांदूळाचं पीठ वापरलं, नाही दालवा वापरला, ना बेसन वापरलं, पोहे तर अजिबातही नाहीत वापरले, नाही रवा वापरला, तर मग वापरलंय तरी काय हाच प्रश्न पडलाय ना. आज आपण चकली बनवल्या आहेत मक्याच्या पिठापासनं. हो, मक्याच्या पिठाच्या चकल्या एवढ्या सुंदर आणि काटेरी बनतात, खायला इतक्या मस्त लागतात. एकदा नक्की बनवा, एकदा बनवा, महिना 2 महिने अजिबातही खराब होत नाहीत. आणि बघू शकता याने अजिबातही तेल सोक केलेलं नाहीये, एवढ्या खुसखुशीत बनल्या की एका हाताने मोडल्या जात आहेत. याची नळी तुम्ही बघू शकता काय मस्त झालेली आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये आज आपण मस्त अशी काटेरी चकली बनवूया. तर चला रेसिपीला जास्त वेळ न गमावता सुरुवात करूया. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. घरातील कुठली एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्या आणि त्याने संपूर्ण मेजरमेंट करा. एक वाटी आपण इथे पाणी घातलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा घालायची आपल्याला लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याचाच मेजरमेंट देत आहे. 1 चमचा मीठ घातलाय किंवा मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. धन्याची पावडर घालूयात 1 चमचा, अर्धा चमचा इथे आपण जिऱ्याची पावडर घालूयात. आता धन्याची पावडर आणि जिऱ्याची पावडरसुद्धा थोडीशी कमी जास्त केली तरीही चालेल, याने चव चांगली येते बघा. धन्याची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड जरूर घाला चकलीमध्ये. आता पाण्याला उकळी आली, पांढरे तीळ घातले, चाळणी घेतली आणि त्याच्यावरती एक वाटी भरून ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मक्याचं पीठ घेतलं आहे. पीठ असं थोडंसं गाळून घ्या, सरळ या पाण्यामध्येच गाळायचं, बघू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर निघून येतो. आता मक्याच्या पिठाला बाइंडिंग नसतं, ते थोडंसं रुखं रुखं असतं. चकलीला थोडीशी बाइंडिंग यावी यासाठी आपण याच्यामध्ये घातलं आहे बेसन. जेमतेम 3 चमचे आहे हे, पोहे खायचा जो चमचा असतो त्याने 3 चमचे बेसन घातलं आहे. मिक्स करून घ्यायचं. बघू शकता प्रमाण अगदी परफेक्ट आहे, जेवढंच मक्याचं पीठ तेवढंच पाणी लागेल. इथे आपण 2 चमचे भरून तेल घातलेलं आहे. तेल आपण इथे कोमट घेतलंय बघा, नाही थंड नाही जास्त गरम. झाकण ठेवून दिलं होतं 2 मिनिटासाठी. छान अशी उकड निघालेली आहे, बघू शकता. आता एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे गरम गरम असतानाच आपल्याला हे मसलून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं सुरुवातीला चमच्याने करूयात कारण जास्त गरम आहे, बघू शकता तुम्ही. आता या स्टेजला एखादी वाटी किंवा लोटासुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा मग चमच्याच्या अशा मागच्या साईडने सुद्धा हे थोडंसं मिक्स करून घेऊ शकता. पण हे गरम असतानाच आपल्याला करावं लागेल. हे जर थंड झालं तर मग व्यवस्थित आपला याचा गोळा बनणार नाही. वाटीच्या साहाय्याने आपण हे छान असं मॅश करून घेत आहे, बघू शकता.
परफेक्ट. आता हाताला सोसवेल इतपत थंड झालंय, पण कोमटच आहे हे. आणि आता कोमट असतानाच आपण हे छान असं मळून घेऊयात. जेवढं जास्त मळाल तेवढीच चकली आपली चांगली येईल, कारण आधी मी सांगितल्याप्रमाणे मक्याच्या पिठाला बाइंडिंग नसतं, ते सुकं सुकं असतं, रुखं असतं, त्यामुळे चकली बनवताना ती तुटू शकते. म्हणून हा गोळा लावताना व्यवस्थित हाताचा जो आपला भाग असतो त्याने हे मळून घ्या व्यवस्थित. बघू शकता या पद्धतीने जेवढं छान मळाल तेवढा हा गोळा स्मूथ बनेल. पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही, कारण पाणी परफेक्ट आहे. शेवटी ज्यावेळेस आपण चकली बनवू त्यावेळेस 1-2 चमचे पाणी वापरूयात, ते मी पुढे सांगतेच कसं वापरायचं ते. तर इथे बघू शकता व्यवस्थित हा गोळा लागलेला आहे. आता थोडासा गोळा काढून घेतला आणि उरलेला झाकून ठेवला. आता या स्टेजला काय करायचं, गरम पाणी घ्यायचं आणि अगदी चमचाभर पाणी याच्यामध्ये घालायचं, पण पाणी गरमच लागेल, एकच चमचा लागेल, पोहे खायचा जो चमचा असतो तो. आणि नंतर हे आता छान असं जसं आपण भाकरीचं पीठ मळतो की नाही त्या पद्धतीने मळून घ्या. मस्तच छान असं स्मूथ झालंय बघा. आता चकलीचा साचा घेऊयात आणि त्याच्यामध्ये हे पीठ भरून घेऊयात. चकलीचा साचा मार्केटमध्ये अगदी सहजतेने मिळतो, एकदा घेऊन घ्या. बरेचसे स्नॅक्स याच्यापासून बनवू शकतो, चकली, सेव, पापडी. आणि आता चकल्या पाडून घेऊयात. चकल्या तुम्ही बघू शकता काय सुंदर पडतायत आणि अजिबातही कळी तुटत नाहीये. मी साचा वर पकडते तरीसुद्धा कळी तुटत नाहीये, म्हणजे आपला हा जो गोळा आहे तो व्यवस्थित आपण बनवलेला आहे. तर परफेक्ट प्रमाण आहे. आणि चकलीला काटे बघा काय मस्त काटेरी चकली बनलेली आहे. आणि चकली बनवून झाली की पहिलं टोक आणि शेवटचं टोक हे चिटकून घ्यायचं, म्हणजे ते तेलात गेल्यानंतर सुटणार नाही आणि तळल्यानंतरही आपल्या चकलीचा परफेक्ट आकार राहील. तेल गरम करायला ठेवलं होतं, बघू शकता एवढं टेम्परेचर लागेल की गोळा घातला की तो लगेच वर नाही आला पाहिजे आणि खाली पण नाही राहिला पाहिजे. आता चला मस्त सराट्याच्या साहाय्याने या पद्धतीने या चकल्या सोडून घेऊयात. या पद्धतीनेच ह्या चकल्या तेलात सोडा, म्हणजे त्या तुटणार नाहीत आणि आपल्याला तेलाचा चटका पण लागणार नाही, हो की नाही. आणि चकली घातल्यानंतर लगेच त्याला कळची चमचा लावायचा नाही. असं थोडंसं आपल्याला दिसलं की चकली व्यवस्थित होत आली किंवा हे बबल्स कमी झाले की मग हलक्या हाताने चकली पलटून घ्यायची. आणि आता दोन्ही बाजूनी चांगला सुनेहरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. वाव, बघू शकता चकली इथे मी तळून घेतल्या आहेत. चकलीच्या काटे बघा काय मस्त काटेरी चकल्या बनून तयार झालेल्या आहेत. दिसायला जेवढ्या अप्रतिम दिसत आहेत, खायला त्याहूनही काही पटीने सुंदर आहेत.
आणि सध्याच कढईतून काढल्या तरी पण बघू शकता अजिबातही तेलकट नाही आहेत आणि तेल अजिबातही सोक केलेलं नाही आहे. परफेक्ट आपण इथे बॅटर लावलं होतं, परफेक्ट ह्या तळून घेतल्या. तेलाचं टेम्परेचर नाही थंड ठेवलं तर थंड तेलामध्ये तळल्या तर त्या जास्त तेल सोक करतात आणि गरम तेलामध्ये जर तळल्या तर वरतून तर त्या व्यवस्थित रंग बदलतो पण आतमध्ये कच्च्याच राहतात, म्हणून तळताना लक्ष द्या. चकली बनवताना सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमच्या चकल्यासुद्धा अशाच सुंदर आणि सुरेख बनतील. चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. हाताला बघू शकता अजिबातही तेल नाहीये, परफेक्ट चकली झालेली आहे आणि एका हाताने अगदी काहीच दाब न देता चकली तुटली सुद्धा. चकलीची नळी बघू शकता, चकलीला याच पद्धतीने अशी नळी पडली पाहिजे, म्हणजे ती चकली छान कुडूम कुडूम खुसूर खुसूर झाली हे लक्षात येतं. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली मक्याच्या चकलीची रेसिपी? नक्कीच तुम्हाला आवडली, मला पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही ही चकली नक्कीच घरी बनवून पाहाल. आणि हो, बनवल्यानंतर तुम्ही तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. रेसिपी नेहमीप्रमाणे लाईक करा, भरपूर शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.